अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. आपल्या सगळ्यांचे उपवास सुरू झालेच असतील. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीच्या पाठाला देखील आपण सुरुवात केली असेल. ज्यांनी सुरुवात केलेली नसेल त्यांनी आजपासून सुरुवात करू शकता आणि येत्या आठ ते नऊ दिवसामध्ये जेवढे तुमचे पाठ होतील तेवढे तुम्ही करू शकता. ह्या आठ ते नऊ दिवसामध्ये आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, त्याचप्रमाणे कुंकुमार्चन असेल किंवा मग सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण असेल, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम असेल. ह्या ज्या काही सेवा आपण आपल्या कुलदेवीसाठी त्याचप्रमाणे आई भगवतीसाठी करणार आहोत तर आपल्या मनामध्ये कुठेतरी असं येऊन जातं की मी ज्या काही या सेवा करत आहे त्या तिच्यापर्यंत म्हणजे आपल्या कुलदेवीपर्यंत, आई भगवतीपर्यंत पोचत आहेत का? तर हे करत असताना आपल्याला आई भगवती काही संकेत देत असते, आपल्याला काही संकेत मिळत असतात आणि तिचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. पण बघा, कधी कधी काय होतं की हे जे संकेत आपल्याला मिळतात ना त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत, कारण आपण आप ह्या आठ नऊ दिवसामध्ये आपल्याला जशा जमतील तशा आपण ह्या सेवा ज्या आहेत त्या करणार आहोत आणि ह्या सेवा करत असताना आपल्याला संकेत ह्यापैकी कोणता तरी एक संकेत हा मिळणारच आणि हा प्रत्येकाला मिळतोच. तर सगळ्यात पहिलं म्हणजे बघा, ह्या नऊ दिवसामध्ये जेव्हा आपण झोपतो तर झोपत असताना आपल्याला कुठलं तरी शक्तिपीठ हे आपल्या स्वप्नात दिसेल किंवा मग तुमचं कुलदेवीचं शक्तिपीठ तुम्हाला तुमच्या स्वप्नात दिसेल. तर हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे की देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर बघा, स्वप्नात एखादी सुवासीन दिसणं, तुम्हाला असं स्वप्न पडलं की कुठेतरी सुवासीन तुमच्या घरात आलेली आहे आणि तुम्ही तिला काहीतरी खायला देत आहात, म्हणजे चहा पाणी काहीतरी देत आहात, तर हा देखील एक शुभ संकेत असतो. किंवा तुमच्या घरात जर कोण येत असेल, चा मावशी किंवा ताई वगैरे कोण येत असेल ना, तर तिला ह्या नऊ दिवसामध्ये नक्कीच काहीतरी खायला द्या, चहा दूध वगैरे किंवा काहीतरी फळ, एखादं फळ तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये तिला द्या. त्याचबरोबर जर एखादी लहान मुलगी म्हणजे दहा वर्षाच्या आतली मुलगी जर तुमच्या घरी आली तर हा देखील एक शुभ संकेत असतो. त्याचप्रमाणे बघा, संपूर्ण शृंगार केलेली स्त्री जर तुम्हाला स्वप्नात दिसली तुमच्या, किंवा मग तुम्ही स्वतः एखाद्या देवीची ओटी भरत आहात किंवा एखाद्या शक्तिपीठावर जाऊन तुम्ही ओटी भरत आहात किंवा मग एखादी कन्या जिची तुम्ही ओटी भरत आहात किंवा कन्यापूजन करत आहात, की कारण ह्या नव नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन हे करत असतो, तर असे काही संकेत तुम्हाला दिसले तर समजून जा की देवीपर्यंत तुमची सेवा जी आहे ती पोचलेली आहे. त्याचप्रमाणे बघा, ह्या नऊ दिवसामध्ये जर तुमच्या स्वप्नामध्ये वाघ, सिंह किंवा घुबड आलं तर बघा, हे तिन्ही देखील देवी आईचं वाहन आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आहे की वाघ, सिंह किंवा घुबड आपल्या स्वप्नात आलेलं आहे. तर हे देखील एक शुभ संकेत आहेत की देवी आ देवीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे.
बघा, हे जे काही संकेत आहेत जे आपल्याला स्वप्नात दिसतात हे प्रत्येकालाच अनुभवता येतात असं नाही, पण जो अगदी शुद्ध अंतःकरणाने आई भगवतीची थोडी जरी सेवा करतो ना त्याला ह्या संकेताचा अनुभव येतोच. त्याचबरोबर बघा, सकाळी उठल्या उठल्या घंटीचा आवाज येणं किंवा मग शंखाचा आवाज येणं किंवा मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसणार आहात किंवा पूजा करायला बसणार आहात किंवा दुसरी कोणती सेवा तुम्ही करायला बसणार आहात आणि त्यावेळेला घंटीचा आवाज येणं किंवा मग आरतीचा आवाज येणं हा देखील एक शुभ संकेतच आहे. कारण बघा, नेहमी असं होणार नाही की तुम्ही त्याच वेळेला सेवा करायला बसाल किंवा मग त्याच वेळेला समोरचा देखील पूजा करेल, आरती करेल. पण असं जर होत असेल की तुम्ही नेम पाठ करायला बसलात आणि त्याच वेळेला तुम्हाला घंटीचा आवाज येणं किंवा आरतीचा आवाज येणं हा देखील एक शुभ संकेतच आहे. त्याचप्रमाणे बघा, ह्या नवरात्रीमध्ये एखादी जोगवा मागणारी बाई जर तुमच्या दारात आली, आपण बघा खूप कडक उपवास करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करतो आणि अशा वेळेला जर एखादी जोगवा मागणारी बाई आपल्या दारात आली तर साक्षात आई भगवतीच आपल्या दारात आलेली आहे, त्यामुळे तिला निर्मुखी पाठवू नका. कारण आपल्याला वाटतं की कोण आहे देवीच्या मा नावाने मागायला येतात, पण खरंच साक्षात लक्ष्मी आपल्या दारात आलेली आहे असं समजा. कारण बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातलं जे देवी महात्म्य वाचतो त्यामध्ये देखील आपण वाचलेलं आहे की साक्षात लक्ष्मी तिच्या दारात आलेली असते आणि तिला समजत नाही. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये जर जोगवा मागणारी बाई किंवा एखादी सुवासीन तुमच्या दारात आली तर तिला काहीतरी खायला द्या किंवा मग तिची ओटी भरा. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करा. तर बघा, ह्या नऊ दिवसामध्ये तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात, पाठ करणार आहात, त्या ह्या हे जे काही मी संकेत सांगितले त्यापैकी कोणता ना कोणता संकेत तुम्हाला मिळेलच मिळेल. आता काही जणांच्या बाबतीत असं होतं की खूप कडक उपवास करतात, सेवा करतात, पण कोणाबद्दल चांगलं बोलत नाहीत आणि मनात पण त्यांच्या चांगलं नसतं. तर अशा लोकांना हे जे संकेत आहेत ते नाही मिळत. महाराज पण त्यांना काहीच संकेत देत नाहीत आणि कोणते देवदेवता त्यांना संकेत देत नाहीत. पण अर्थात तुमचं जर आचरण चांगलं असेल आणि विचार चांगले असतील तर ह्यापैकी तुम्हाला कोणता ना कोणता संकेत जो आहे तो ह्या नऊ दिवसामध्ये मिळेलच मिळेल. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.